हाय मित्रांनो, हे बघा, आज मम्मी विचारू चला मम्मीला काय बनवलंय स्पेशल. आणि ना काय तर आहे, मला आता नाव नाही आठवते. चला तरी तर मम्मीने काय स्पेशल बनवलंय ते बघू चला. हे काय, हे काय ते तर मला कळलं नाही. चला मम्मीलाच विचारू आपण. चला.
का होय? हो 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 हो, का करास? हा, पपई कापाली बघा दीदी. कच्ची आहे काय? हा? ती भाभी तर म्हणली पिकलेली आहे. बघा, आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो तर चिक्कूला पपई खायची होती. केळी पण आणली आहे, पण त्याला सर्दी झाली, त्याच्यामुळं त्याला काय पपई म्हणजे पपई खायची आहे त्याला, केळी नाही खायची. कच्ची आहे का ग? दाखव दिदे, एक काढून दाखव पीस. हा, जास्त पिकलेली नाही आहे, राहिली असते अजून, आहे ना ग ती? उद्या परवा तर राहिली असते अजून ती. पण दादाला घाई आहे, कारण त्याला पपई खायची आहे. केळी आणली पण केळी त्याला द्यायची नाही आहे, कारण त्याला सर्दी झाली आहे ना, त्याच्यामुळं. है ना, सर्दी झाली ना तुला? हां, त्याला सर्दी झाली म्हणून. इकडे चालले पपई कापायचं दीदीचं आणि मी इकडे लोळते बघा. बघा, मी इकडे लोळतीये कारण डोकं दुखतंय माझं. मी आता गेली होती बाहेर, पाऊस पण पडतोय बाहेर. भाजीपाला आणि फळं वगैरे संपले होते चिकूला, ते फळं वगैरे आणली जाऊन. म्हणलं थोडा वेळ पडते आणि चहा प्यायचं आहे. आता बघा 4 वाजल्यात, तुम्हाला दाखवते बघा 4 वाजले, 4 4:30 वाजायला आल्यात. यांचं चाललं इकडं पपई खायचं. कसे आहे रे, गोड आहे का रे श्रावणी? बा गोड आहे ना रे? आहे ना? बघा आता वाजले 4:30. मला बघा मला चहा प्यायचं आहे. चहा पिल्याशी काय माझं डोकं चालत नाही आणि डोकं पण दुखायला लागले, कारण भिजली थोडीशी, भिजून आली आहे. आणि चला म्हणलं तर थोडंसं लोळते. त्यानंतर करायचं आहे मला स्वयंपाक. स्वयंपाक करायचा आहे अजून. स्वयंपाकाचा टाइम झालाय आता. म्हणजे कसं आहे, एवढ्या लवकर नाही करत आहे, पण सकाळी स्वयंपाक कमी केला होता थोडासा, कारण भाजी वगैरे कमीच झाली होती थोडी, कारण भाजीला काही नव्हतं ना, त्यामुळं थोडंफार केलं तर दुपारी झाले. त्याच्यानंतर
ए, तर मम्मीने काय बनवलंय? काय मित्रांनो, हे बघा, मम्मीने काय वेगळंच बनवलं. थांबा दाखवते. हे बघा काय आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मला तरी काय कळलं नाही, तुम्ही सांगा. चला तर मग मम्मीला विचारूया.
काय रे, काय रे?
काय बनवलंय तू?
अरे ते वडे आहेत.
असले कसले वडे?
अरे ते वडे आहेत, लय भारी लागतात ते. मोठी ताईसाठी केले मी ते. हा अरे बाळा, हे वडे लय भारी लागतात.
हे काय बनवलंय असलं?
वडे बनवल्यात आणि वडे एकच नंबर लागतात बरं का. तुला दाखवू का?
कुठं वडे?
हे बघ की दाखवते तुला. त्याला बेसनचे वडे म्हणतात.
हं?
तुला दाखवते थांब.
मीच
हे लय भारी लागतं माहितीये का. हे बघ, हे बघा मित्रांनो, हे मी असं बनवलंय. वडे आहेत हे, पाटोड्याची वडी म्हणतात आमच्या भागामध्ये, नांदेड भागामध्ये. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात नक्की सांगा बरं का ह्याला. हे बघा, माझं पिठाचा हात आहे. हे असे वडे बनतात, तुम्हाला दाखवते. आणि पूर्ण असे कापून काढायचे, तुम्हाला नक्कीच दाखवते मी काढल्याच्या नंतर. त्यामुळे दीदीसाठी बनवले. बाळा थांब, रेषा बरोबर पाडावं लागतं.
करू पाडू.
त्यामुळे बघा हे वडे बनवल्यात. चिक्कूला पण आवडतात ते खायला. आणि ही भाजी पण आहे, वडे पण बनवल्यात.
मम्मी खूप
हा, खाऊन दाखव कशा आहेत.
वाव, लय भारी आहेत.
लय भारी आहेत ना. मी दाखवते जेवण करताना बघा आम्ही काय काय घेतले जेवायला.
घे बाबा. काय खाल्लंस रे?
नक्कीच पप्पा आले, चिक्कूचे पप्पा आलेत बघा.
बटाटो.
आत्ता आत्ता किती वाजलेत? 8 वाजलेत.
आठवड्याची भाजी म्हणतो.
दीदीचे पप्पा आत्ता आलेत कामावून. आणि ही बनवल्यात बघा मी वडे, आणि इथं बनवल्यात भाकरी.
हम्म.
हे बघा मस्त खमंग भाकरी बनवल्यात आणि वडे पण बनवल्यात.
कुठलं कमी आहे का?
ते वडे मी तुम्हाला कापल्याच्या नंतर दाखवते. चांगलं आहे का?
हं.
किती किती बी उंच होते ते, किती बी उंच होते ते.
हां. आणि ह्याची लाईट भरपूर वाटते याच्यात.
लाईट बी बघ काय, आणि उंची पण चांगली होती त्याची, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी होती ती.
उंच आहे. नाही नाही, घरातून मला चकचक दिसते पूर्ण.
चक चक चक.
अजून वाढवलं नाहीस का? हे काय हे झालंय? पडलंय ते.
पडलं नाही का?
हां.
पडल्यामुळे झालं ते तसं.
कुठं कुठं कुठं?
खराब होऊन गेलं ट्यूब. हे काय?
व्हिडिओ काढताना किती बरे पडते ते, सारखं पडते, रप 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 पडत असते.
काय बरं? हवे ना बाहेर.
हव्याने पडतं ते वरती. बाहेर नेलं की पडतं जाऊन ते.
तसं करू ना, एवढं उंच कशाला करायचं?
लागतंयच ते, करावंच लागतंय.
हो का? कर की जरा. घरवाला लावले चालू.
चहा पाहिजे का?
पाहिजे एवढी थंड झाली तर.
व्हिडिओ चालू आहे.
हां, चालू आहे का? खरंच चालू आहे इकडे.
खरंच चालू आहे.
मस्त लागलं.
छान झालेत का? हा.
हम्म.
काय बरं?
वडे हे बघ, हे बघा असे असतात वडे, बघू शकता तुम्ही.
इथे पाणी घे.
आणि खायला पण खूप छान लागतात. आणि चिकूला तुला आवडलेत नाही? आवडलेत ना?
लय.
लय आवडलेत ना? किती आवडलेत? चिकूला पण आवडतात बरं का ती वडे, आणि खायला पण छान लागतात. आणि आम्ही जास्त पण तिखट वगैरे टाकत नाही, थोडं.
10 आउट ऑफ 9.
किती?
10 आउट ऑफ 9.
10. त्याला आवडतात बरं का वडे, त्याला आवडतात. कारण ते त्याला कळलंच नाही की मी ते ताटामध्ये जेव्हा ते पसरून ठेवलं होतं ना ते जरासं सुकवायला, त्याच्यामुळे ते त्याला कळलंच नाही की ते काय आहे. ते कळलं कट केल्याच्या नंतर त्याला खायला दिलं ना, त्याच्यानंतर त्याला कळलं. आणि ह्याची सर्दी बघा आता थोडी बऱ्यापैकी कमी झाली. आता ह्याची सर्दी आता नाहीये, आहे ना? कमी झाली ना? कमी झाली आता ह्याची सर्दी थोडीशी. पण 3-4 किती दिवस झाले तो शाळेत गेला नाही? 6 दिवस झाले.
ए,
किती दिवस झाले?
2 दिवस त्यांच्याकडून सुट्टी राहते.
पाणी आणि बेटा. चिकू,
कोणाकडून सुट्टी राहते?
काय?
पाणी आण, पाणी.
4 दिवस झाला तो शाळेत गेला नाही आणि शनिवारी पण गेला नाही. तर म्हणतो की शाळेकडून मला 2 दिवस सुट्ट्या मिळाल्यात म्हणतो तो. लंबाडे नुसतं. पप्पांना पाणी देऊन ये जा.
रविवारची त्याच्याकडून की
हा काय?
रविवारची मोजे करून आणि शनिवारची प्रिन्सिपल कडून.
हा पप्पांना, हा जा पप्पांना पाणी देऊन ये. चला तर मग या जेवायला. बघा आम्ही जेवण करतोय.
कोण चाललंय सारखं?
आणलं दीदीचे पप्पा पार्सल आणल्यात, मी घरी बनवलेलं नाहीये.
काय सांग, काय झालं?
कारण दीदीचे पप्पा म्हणले की मी पार्सल आणतो, तुम्ही घरी जे काय करायचं ते दीदीसाठी कर, मी पार्सल बाहेरून आणतो म्हणले.
प्रॉब्लेम?
कारण आम्ही दोघं तिघंच खातोय ते, त्याच्यामुळं म्हणलं चला तर मग ते दीदी ते वगैरे आम्ही. आणि हे व्हेज म्हणून असं दीदीसाठी बनवलंय. आणि वरण पण आहे बरं का, हे बघा तुम्हाला दाखवते. वरण पण केले मी, हे बघा पातळ वरण आहे, हे मुगाचं वरण आहे. मुगाचं वरण लोणचं भात खाते ती, आणि ते वडे पण खाते ती.
मला खाऊ दे.
आणि हे केल्यात वडे.
बघू
या जेवायला.
मित्रांनो, ते व्हेज नॉन व्हेज खाण्यापेक्षा तर हेच भारी आहे. तुम्ही काय केलंय ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मला लय आवडलं बाबा.
त्याला म्हणायचंय बरं का, व्हेज नॉनव्हेज खाण्यापेक्षा व्हेजमध्ये पण म्हणजे हे वडे पण चांगले आहेत असं तो म्हणतोय. कारण तो बोलण्यामध्ये गडबड गडबड बोलून टाकतोय. तो म्हणतोय की नॉनव्हेज खाण्यापेक्षा तर व्हेज तर एकच नंबर लागते म्हणतो. हे बघा ही वडे बनवलेले आहेत, तुम्हाला तर मी दाखवलेत मगाशी. नाव तर ठेवला मगाशी, पण त्याला ती लॉलीपॉपपेक्षा तर त्याला ती वडेच आवडल्यात, त्याच्यामुळे तो त्याच्यावरच दाब मारतोय. आणि भाकरी आपण केल्यात बरं का. या जेवायला सगळ्यांनी. चल जेवायला चल, खाली उतर.
चल.
पप्पा चहा मागतायत का बघ, चहा पाहिजे का आता?
नाही.
या मित्रांनो आम्ही बघा आता जेवण करतोय. वड्याची भाजी, मुगाचं वरण आणि भात, भाकरी, लोणचं पण आहे. या जेवायला सगळे. चिक्कूचं तर चालू झालंय. जशी मी वडे केल्यात तेव्हापासून त्याचं चालूच आहे. त्याच्या आवडीचा कुठला पदार्थ केला की तो आवडीनं खातो, आणि त्याच्या मनाविरुद्ध भाजी कुठली केली तर तो असा मनात नसल्यासारखं खातो तो. अरे खाय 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 म्हणावं लागतं त्याला.
तरी तो खात नाही. मग त्याच्या आवडीचं कुठलं तर एखादा पदार्थ केला मग त्याला खाय म्हणायची गरजच नसती. त्यामुळं त्याच्या आवडीचंच करावं लागतं. त्याच्यामुळं तो जरा उत्साहाने खातो. त्या दाजी अजून बसले नाहीत जेवायला, कारण ते आत्ता चहा पेल्यात. त्यामुळं ते म्हणले की मी एक 5-10 मिनिटांनी जेवणार आहे. त्यामुळं बघा आम्ही चौघं बसून जेवण करतोय. चिकूला तर चपाती भाजी अजून दिलीच नाही, तो नुसते वडे खातोय आणि भाकरी.
बघा आम्ही पण जेवतोय, तुम्ही पण या जेवायला. व्हिडिओ कसा वाटलाय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बाय, धन्यवाद.